निवडून देण्याचे आवाहन जनतेला केले.
बघा, ठाणे हा हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यातली शिवसेनेची ताकद पुढे नेण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे शिवसैनिक करतो आहे. आणि हा बालेकिल्ला असाच अबाधित राखण्यासाठी पूर्ण ताकदीनं आम्ही सगळेजण या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. आपण लोकांचा प्रतिसाद बघताय, पाऊस असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने लोक सभेमध्ये या ठिकाणी सामील होत आहेत. मी आपल्याला एवढंच सांगेन, फार जास्त बोलण्याची आम्हाला सवय नाही, आम्हाला शिंदे साहेबांची शिकवण आहे, काम जास्त करायचं कमी बोलायचं. मी एवढंच आपल्याला सांगेन, 4 तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा चांगल्या फरकानं, मोठ्या मताधिक्याने माननीय नरेश मस्के साहेब या मतदारसंघात निवडून येतील.
तसेच नवी मुंबई उपजिल्हा प्रमुख चंद्रकांत
तर आता संध्याकाळी 6 वाजता आम्ही जी सभा आयोजित केली होती त्या सभेला जो आज पाऊस असताना सुद्धा, पावसाचं वातावरण असताना सुद्धा एवढ्या बहुसंख्येने लोकांनी उपस्थिती दाखवली आणि पालकमंत्री आल्यानंतर जो उत्साह तुम्ही बघितला, साहेबांच्या भाषणामधून जे लोकांनी जो प्रतिसाद दिला त्यावरून सुद्धा तुम्हाला अंदाज आला असेल की प्रचंड मोठी ताकद माननीय उमेदवार नरेशजी मस्के साहेब यांच्या पाठीमागे उभे राहून देशाचा विकास करण्यासाठी नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी जी ताकद आज बघितलं तुम्ही ती जास्तीत जास्त ह्याच्यापेक्षा सुद्धा आणखी राहिलेल्या 2 दिवसामध्ये सुद्धा आम्ही प्रयत्न करून उमेदवारांना निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकद पणाला लावू. शंभूराज देसाई साहेबांचं कायमच लक्ष राहतं नवी मुंबईमध्ये, कारण तो सातारा जिल्हा असेल, पाटण तालुका असेल, कराड तालुका असेल, यातील बहुसंख्य लोक जे आहेत ते नवी मुंबईमध्ये राहणं वास्तव्यात असल्यामुळे साहेबांचं लक्ष असतं. त्यांनी साहेबांनी त्यासाठी आज जी सूचना केली किंवा जी मदत करण्याचा, सहकार्य करण्याचं जे आश्वासन केलं त्याला लोकांनी प्रतिसाद देऊन लोक चांगल्या बहुसंख्येनं नरेशजी मस्के साहेब यांच्या पाठीमागे नक्कीच उभे राहतील.